नमस्कार. रणजित देसाईची श्रीमान योगी ही कादंबरी अनेकांनी वाचली असेल किंवा निदान नाव तरी ऐकलं असेल नक्कीच.
हो, अगदी. खूप प्रसिद्ध आहे.
बरोबर. तर आज आपल्याला या पुस्तकाविषयी जी माहिती मिळाली आहे त्यावर आपण जरा बोलणार आहोत.
हा.
ही माहिती असं सांगते की हे पुस्तक छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन अम, खूप प्रभावीपणे मांडतं, अगदी जिवंतपणे.
हम्म.
पण यात केवळ ऐतिहासिक घटनांची अशी नोंद नाहीये.
नाही, त्या पलीकडचं चित्रण आहे.
अगदी. तर आज आपण याच माहितीच्या आधारे हे समजून घ्यायचा प्रयत्न करू की श्रीमान योगी महाराजांचं चित्रण नेहमीच्या म्हणजे वीरगाथांच्या पलीकडे जाऊन कसं करतं, अधिक सखोल, अधिक मानवी आणि तरीही योगी सदृश.
बरोबर.
सुरुवात करूया महाराजांना दिलेल्या योगी या विशेषणानेच. म्हणजे या संदर्भात त्याचा नेमका अर्थ काय असू शकतो?
हम्म हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे आणि मला वाटतं ही जी माहिती आपल्याकडे आहे तिचा केंद्रबिंदूच हा योगी पैलू आहे.
अच्छा.
म्हणजे बघा, माहितीनुसार पुस्तक फक्त महाराजांच्या पराक्रमावर लक्ष केंद्रित करत नाही, तर त्यांची मानसिक जडणघडण, म्हणजे एक व्यक्ती म्हणून, एक पुत्र म्हणून, एक नेता म्हणून ते कसं उलगडतं यावर भर आहे.
हम्म हम्म हो हो
आणि यात मग जिजाऊंचा संस्कार, त्यांचा प्रभाव, त्याचबरोबर शहाजी महाराजांची दूरदृष्टी, त्यांचे निर्णय याचाही संदर्भ येतो.
हम्म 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 म्हणजे पूर्ण पार्श्वभूमी विचारात घेतली आहे.
अगदी. म्हणजे केवळ लढणारा योद्धा नाही दिसत आपल्याला, तर धैर्य, कमालीची शिस्त, अचूक मुत्सद्दीगिरी आणि कुठेतरी खोलवर एक आध्यात्मिक जाण अशी व्यक्ती दिसते.
हा हम्म हम्म हा हम्म
योगी म्हणजे कदाचित कर्मयोगी म्हणता येईल.
हं.
म्हणजे कसं, तर निस्वार्थपणे एका मोठ्या ध्येयासाठी स्वतःला वाहून घेऊन कृती करणारा.
हं. हं. हां. बरोबर. आणि ही माहिती महाराजांच्या आयुष्यातले अनेक महत्वाचे टप्पे पण अधोरेखित करते. म्हणजे बालपणीचा संघर्ष असेल, स्वराज्याच्या स्थापनेची ती तीव्र इच्छा, त्यांच्या मावळ्यांवरचं ते प्रेम, अगदी निरपेक्ष प्रेम, आणि त्यांची ती अविश्वसनीय दूरदृष्टी.
हो, खरंय.
हे सगळं इतक्या प्रभावीपणे मांडलंय की असं म्हणतात की वाचक अक्षरशः त्या काळात जातो.
हो, आणि हे चित्रण कसं आहे ना, ते केवळ घटनाक्रम सांगत नाही, तर त्या घटनेमागची भावना, तो विचार ते दाखवतं.
अच्छा.
आता अफजल खान वधासारखा प्रसंग घ्या. माहिती म्हणते की ह्याचं वर्णन वाचकाला थरारून सोडतं.
हम्म
पण यात फक्त शौर्य नाहीये, प्रचंड आत्मविश्वास आहे, पण त्यासोबत कमालीचा संयम आणि अचूक नियोजन पण आहे.
हो, हे महत्वाचं आहे.
तसंच आग्र्याहून सुटका असेल किंवा राज्याभिषेक, ह्या घटनांमधूनही केवळ धाडस नाही दिसत, तर महाराजांचे आदर्श, त्यांची नीतिमत्ता, त्यांचा भक्तिभाव यावरही प्रकाश टाकलेला दिसतो, असंही माहिती आपल्याला सुचवते.
म्हणजे शौर्यासोबतच चारित्र्याची उंची दाखवण्याचा प्रयत्न आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर.
आणि मला वाटतं रणजित देसाईंच्या लेखनशैलीबद्दलही काही महत्वाचे मुद्दे ह्या माहितीत आहेत.
शैली एकदम साधी, ओघवती आणि चित्रमय आहे असं म्हटलंय.
बरोबर. आणि हे खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं, कारण माहितीनुसार देसाईंनी काय केलंय तर कोरड्या ऐतिहासिक तपशिलांना मानवी भावनांची जोड दिली आहे.
हां हां
त्यामुळे हे पुस्तक केवळ माहिती देणारं असं काहीतरी डॉक्युमेंट राहत नाही ते, तर तो एक भावनिक अनुभव बनतो वाचकासाठी.
अच्छा, अनुभव.
हो, आणि काही ठिकाणी तर याला जीवन शिक्षणाचा ग्रंथ असंही म्हटलंय, कारण ते फक्त इतिहास सांगत नाहीये.
तर
तर नेतृत्व कसं असावं, आत्मविश्वास, निष्ठा, देशप्रेम ही मूल्य कुठेतरी वाचकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं.
हे खरंय. आणि म्हणूनच कदाचित ज्यांना मराठ्यांचा इतिहास आवडतो किंवा ज्यांना शिवाजी महाराजांकडून एक प्रकारची प्रेरणा घ्यायची आहे, त्यांची मूल्य समजून घ्यायची आहेत, त्यांच्यासाठी हे पुस्तक आजही तितकंच महत्वाचं ठरू शकतं असं या माहितीवरून अगदी स्पष्ट होतंय.
हो.
ही केवळ एका राजाची गोष्ट नाहीये, तर एका विचारधारेची गोष्ट आहे.
नाही. अगदी, अगदी बरोबर. तर या सगळ्या माहितीचा जर आपण सार काढायचा प्रयत्न केला तर असं म्हणता येईल की श्रीमान योगी शिवाजी महाराजांचं एक खूप अम, बहुआयामी, सखोल आणि तितकंच प्रेरणादायी चित्र उभं करतं.
हं.
यात इतिहास आहे, भावना आहेत आणि एक प्रकारचं तत्वज्ञानही आहे. हे पुस्तक महाराजांना केवळ एक महान योद्धा म्हणून नाही पाहत, तर एक योगी म्हणजे स्थितप्रज्ञ, ध्येयनिष्ठ आणि नैतिक अधिष्ठान असलेला नेता म्हणून सादर करतं.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. ही जी माहिती आपण बघितली त्यानुसार महाराज एक योगी होते, ज्यांचं ध्येय स्वराज्य होतं आणि साधन होतं निष्ठा आणि जनतेवरचा विश्वास.
हं.
तर पारंपरिक ऐतिहासिक वीरगाथांच्या पलीकडे जाऊन महाराजांच्या या योगी पैलूचा जर अधिक विचार केला तर आजच्या काळात नेतृत्वाविषयी आपण आणखी काय नवीन शिकू शकतो यावर विचार करायला नक्कीच वाव आहे असं वाटतं.